गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून मनमाडच्या मध्य रेल्वे माध्यमिक विद्यालयाचे कला शिक्षक राजेश पाटील सर यांनी रंगीत खडूचा वापर करून राजमाता जिजाऊ यांनी शिवरायांना घडविले म्हणून आई हीच आपली पहिली गुरु असते असा अनोखा संदेश देणारा आकर्षक फलक रेखाटत जिजाऊ व शिवरायांच्या गुरु शिष्याचा नात्याला उजाळा दिलाय.
दिलेला शब्द पाळणारे तसेच आश्वासनांचा नाही तर विकासाचा पाऊस पाडणारे आमदार श्री सुहासअण्णा कांदे व सौ अंजुमताई सुहास कांदे यांच्या विशेष प्रयत्नातून मनमाड प्रभाग क्रमांक 9 मध्ये लक्ष्मी माता मंदिर सभामंडप तसेच प्रभाग क्रमांक 4 मध्ये गवळी समाज स्मशानभूमी संरक्षण भिंत बांधण्यात आलेली आहे आणि या कामाचा लोकार्पण सोहळा नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे विकास पुरुष आमदार श्री सुहास अण्णा कांदे आणि सौ अंजुमताई सुहास कांदे यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक 21 जुलै सायंकाळी 7 वाजता करण्याचे योजिले आहे. तरी आपण उपस्थित राहावे ही नम्र विनंती. समस्त वीरशैव लिंगायत गवळी समाज, मनमाड.